नमस्कार मंडळी, तर कुरमुऱ्यांचा असा कुरकुरीत चिवडा अगदी झटपट होणारा आणि घरच्या घरी कसा बनवायचा ते आज पाहणार आहोत. अगदी क्रिस्पी असा चिवडा बनवून तयार होतो. तर त्यासाठी साहित्य इथे मी घेतलेलं आहे. इथे मी कुरमुरे घेतलेत, जे नॉर्मल कुरमुरे असतात किंवा भडंगसाठी मिळणारे असतात ते वापरलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, लसूण, भाजकी चणा डाळ, शेंगदाणे, खोबरं, लाल तिखट, मीठ, लिंबाचा रस, पिठी साखर आणि तेल घेतलेलं आहे. तर कढईमध्ये तेल घालते मी वाटीभर. तुम्ही कमी तेलाचं प्रमाण वापरलात तरीसुद्धा चालेल, पण जेवढे जिन्नस आहेत तेवढे सगळे भाजता येतील एवढं तेल वापरायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये शेंगदाणे, भाजकी चणा डाळ आणि सुकं खोबरं पातळ चिरून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि हे सर्व पदार्थ छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक एक तळून घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा असं एकत्र केलात तरीसुद्धा चालेल. तर आता हळूहळू रंग बदलायला लागला, तुम्ही पाहू शकता. तर असं रंग बदलू लागला की त्याच्यामध्ये लसूण घालायची. लसणीची इथे मी सालं काढलेली नाही आहेत, फक्त थोडीशी ठेचून घेतलेली आहे, त्याने छान जास्त फ्लेवर येतो. तर तेलामध्ये छान भाजून घ्यायची लसूण. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची, भरपूर कढीपत्ता घालायचा आणि चांगला तळून घ्यायचा, अगदी कुरकुरीत लागेपर्यंत हा तळून घ्यायचा. तर कढीपत्ता तळून झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा. तोपर्यंत हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं. जर तुम्ही Mayuris Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर इथे मी लाल तिखट घातलेलं आहे गॅस बंद करून. त्यानंतर पिठी साखर घातली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे गॅस बंद करायचा, नाहीतर काय होईल, मसाले जे आहेत ते जळून जातील, त्याच्यामुळे गॅस बंद करून मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मिक्स करून घेते. त्यानंतर इथे मी त्याच्यामध्ये लिंबाचा रस घातलाय, चमचाभर लिंबाचा रस घालायचा. छान असा तिखट गोड आंबट फ्लेवर येतो, त्याच्यामुळे लिंबाचा रस घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे कुरमुरे ॲड करते. सुरुवातीला थोडे कुरमुरे ॲड करते, एकत्र मिक्स करायला जमणार नाही म्हणून मी थोडं थोडं करत कुरमुरे घालते आणि जी फोडणी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता इथे मी गॅस ऑन केला होता आणि एकदम स्लो फ्लेम करून ठेवलेला आहे, म्हणजे काय होईल, कुरमुरे जे आहेत ते छान असे कुरकुरीत होतील. थोडेसे भाजले गेले की एकदम व्यवस्थित होतात. तर थोडा वेळ गॅस चालू ठेवायचा आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. कढई खाली उतरायची गॅसवरून हवी असेल तर, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. किंवा मग एका पेपरवरती सुद्धा तुम्ही हे सगळं पसरवून घेऊ शकता आणि मग मिक्स केला तरीसुद्धा चालेल. तर अशी ही एकदम सोपी रेसिपी आहे कुरमुऱ्याचा चिवडा. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा हा चिवडा नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.